नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहेत नाही म्हणता ना, दुपारचे वाजलेले आहेत. सकाळचं सगळं आवरले, पसारा घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि आत्ता आम्ही बघत होतो हा दुसरा पिक्चर आहे, सेकंड पिक्चर आहे सकाळपासूनचा, हा दुसरा पिक्चर आहे. गुडूने पॉज करून ठेवला आहे कारण तो गेला आहे बा दुकानामध्ये गेलेला आहे, त्यामुळे त्याने पॉज करून ठेवलेला आहे आणि आल्यावरती बघणार आहे. <laughs> त्याच्यामुळे मला पण बघता येत नाही. आणि जे पिक्चर आम्ही बघितलं, आता बघितलं ना, साऊथ इंडियन जास्त करून आम्ही बघतोय. सकाळी बघितल्यावर तो साऊथ इंडियनच होता, रात्री पण आम्ही बघितलं तो साऊथ इंडियन आहे, आत्ता बघतोय तो पण साऊथ इंडियनच आहे. हिंदी मूवीज पटकन म्हणजे अगोदरचे जे हिंदी मूवीज होते ना तसे आत्ताचे हिंदी मूवीज नाही आहेत, त्यामुळे मी जास्त हे नाही करते. मराठी मूवीज मी बघते, मराठी मूवीज पण बघायला सुरुवात करायचे जे आहेत अवेलेबल आहेत माझ्या आपल्या ह्याच्यावरती, बघायला लागेल कोणते कोणते आहेत आणि शोधून तो पण पिक्चर बघायला सुरुवात करणार आहे मी. आणि खरंच छान वाटतंय, मस्त वाटतंय, अख्खा दिवस निघून जातोय आणि मोबाईल कमी होतोय, मोबाईल खूप खूप कमी होतोय, मुलांचा पण आणि माझा पण. मग दोघांचाही मो मोबाईल खूप जास्त व्हायचा. पुस्तकं आता गुडूची शाळा चालू होईल आता सोमवार, बुधवारपासून गुडूची शाळा चालू होणार आहे. आणि उद्या आहे मंडे, आज आहे संडे आणि उद्या आहे मंडे. तर उद्या ना आम्ही चाललेलो आहोत सगळ्या, म्हणजे जेवढ्या जावा जावा आहेत तेवढ्या सगळ्या आम्ही मिळून जाणार आहोत वॉटर पार्कला. अंबरनाथच्या इथे शांतीसागर वॉटर पार्क आहे, तिथे आम्ही जाणार आहे. त्याची तयारी चालू आहे सगळ्यांची, सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची. आला वाटतं गुड्डू आला, सगळ्यांची तयारी चालू आहे. बघू आता उद्या कसं काय ते ते समजेलच तुम्हाला ब्लॉगमुळे. तर ब्लॉग तुम्ही पूर्ण बघायचा आहे. उद्या सगळेजण टिफिन पण करून आणणार आहेत, प्रत्येकाचं प्रत्येक म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी नवीन करून घेऊन येणार आहे. ते पण समजेल तुम्हाला कोणी कोणी काय काय घेऊन येतलं आहे की काय कसं काय सगळं समजणार आहे ते तुम्हाला उद्या, म्हणजे उद्याच्या आपल्या उद्या उद्याच्या दिवसात समजेलच. पूर्ण ब्लॉग बघायचा एंडिंगपर्यंत, अर्धवट सोडायचं नाही आहे. त्या चला आता मला जेवणाला लागायचं, जेवण व्हायचं आहे माझं अजून.
अमृता के लिए मेरी मौत ही, उसके सिवाय मुझे कोई नहीं पूछता।
पिक्चरच्या नादामध्ये जेवण राहिलं आहे.
उसे देखकर जीने का मन करता है।
गुड्डू आणि मी आलेलो होतो इथे, घरी आलेलो होतो टी व्ही ठेवायला, आपली छोटी एल छोटी टी व्ही. चल टायमिंग खतम,
Hi guys, welcome back to my new vlog.
धन्यवाद.
दीड कप रवा आहे ना मिक्सरमध्ये पहिला वाटून बारीक वाटून घेणार आहे. त्यानंतर हा आंब्याचा पल्प काढला ना तो आणि साखर एकत्र वाटणार आहे. आणि हे वाटून घेते रवा आणि मग हे आपण मिक्स करायला दाखवते. आज रवा केक बनवायचं चाललं आहे डोक्यात, त्याच्यासाठी दाखवते. हा रवा दीड कप, अर्धा कप साखर आणि एक आंब्याचा पल्प. हे रवा मिक्सरमध्ये बारीक केला आहे, इथे साखर पण केले. आता ह्याच्यामध्ये आंब्याचा पल्प टाकते आणि एक चम्मच तूप टाकणार आहे. तर हे छान वाटून घेते. आता हे जे पल्प केलेला आहे मँगोचा तो सगळं त्याच्यामुळे टाकायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. आता त्याच्यात ना थोडं थोडं दूध टाकून मिक्स करायचं. मी अंग आंब्याचा पल्प टाकून मिक्स केलेलं आहे. आता हे दूध टाकून सगळं मिक्स करणार आहे मी. याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकलेली आहे. त्याला थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी दूध किंवा पाणी टाकायचं किंचितसं आणि मग सगळं मिक्स करायचं आणि नंतर मग टीनमध्ये टाकायचं. आता हे टीनमध्ये टाकलेलं आहे. आता हा टीन ह्या टुपामध्ये मी टाकणार आहे. टुपामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकत नाही, फक्त रिंग टाकलेली आहे. आणि हा टीन ठेवते, झाकण ठेवून पंचेचाळीस मिनटं ठेवून देणार आहे. याला तर पंचेचाळीस मिनटं होऊन द्यायचं. इथे आपला रवा केक तयार झालेला आहे. आपण ट्राय करूया, बघू झाले काही नाही, क्लीन आलेलं आहे म्हणजे आपला रवा झालेला आहे, काढायला तयार आहे. सगळं क्लिअर साईडनं तर निघाला साईज. वास तर छान येतोय. आता बघू. हो, पलटी पण झाला.
तुला कसं समजलं?
समजलं उचलतानाच.
Happy birthday.
तुझी थाटा तुझी मुस्कान.
बघ माझा एक काम केला की नाही, एवढा मला प्रकाश स्टोअरमध्ये पाठवत होती.
थोडंसं द्यावं लागेल. तर आपण सरळ करायचं जरा. थांब गप. श्री श्री हरी तुझी
Happy to you to you happy to you to you happy to you to you to you.
cake बघ बघ जरा बघ. Very nice, very nice.
थांब, मी हॅपी बर्थडेचा वाजवतो. जाऊ दे सर.
छान आहे.
आंब्याचा टेस्ट लागते. हां गुडे टेस्ट कर.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे, गरमच आहे.
गरम आहे.
मी तुम्हाला बोलली गरम आहे. आता एक पीसेस मी खाऊन बघणार आहे. रेडी आमची वाट बघते तिथेच.
पप्पा किती
चलो, आम्ही निघालो आता.
शर्ट घालायला पाहिजे होता.
शर्ट का सगळं अर्धे स्टेशनवरती असतील वाट बघत. ताई आणि मी निघतो इथून. ताईंचीच वाट बघते मी आता. ताई आलं का निघतो. इकडे तरी बघा जराशा. खा खा. ए पायात मध्ये घे, ए पायात मध्ये घे दीदी. झालंय पायात मध्ये घ्यायला.
हा बघ मम्मी.
कुठून तिथून सांगितलं दीदी तुला. दीदी मम्मीला, मम्मी दीदीला पायात मध्ये घ्यायला.
हा का?
जाऊ द्या.
मी बाहेर गेली ना, बोलते काय तुला आवाज आला का?
ए, इथे फोटो काढूया आपण सगळ्यांचा पर्यंत.
ग्रुप फोटो काढा.
त्यांचं काय झालंय अजून? ई काय कसे न पाहिजे दिला का नाही.
दीदी असं धर ग. दोन मिनिटं.
चलो आलो फायनली. ए नंतर कपडे चेंज केल्यावरती पण काढू.
हा.
हम्म? हेच तिकीटच आहे ना? नाही वाटतं. अरे हो, पाण्याचा आवाज बघ, आवाज बघा. अरे आले का रेखा आल्या?
नाही अजून तिकीट घेत आहे.
अरे हाय का बाय का काय?
भरपूर खेळलेलो आहे, डोळे बिळे लाल झालेले आहेत. मजा आली का योगिता? तुला दीदी?
मस्त मजा आली.
रिया तुला मजा आली का? दीदीला आलाय?
खूप मजा आली.
दीदीला आले हो चाळीस रुपये, पण मला बस बघूनच उलटी यायला लागते.